तुमचा बाप जनता ही समाज तुमचा बाप ही जात अगोदर बाप असते. जात हीच बाप. नेता बाप नाही पक्षीय बाप नाही. याला म्हणते क्षत्रिय शहाण्णव कोळी मराठा. आता शहाण्णव कोळीची आमची अडाण्यांची मी अडाणी बरं का. मला का हे कळत नाही. बरेच जण म्हणतात ही चौथी नापाशी. चौथी नापास आहे पण कस का मुटक्यावर पाहिजे भादरीला तुम्हाला? दिलं का नाही मराठ्याला आरक्षण? उच्च का व्हायना बाबा? दिलं का नाही? राहिलेला बी पुढच्या झपक्यात देणारच. आणि त्याने नाही दिलं त्यांचे पारडेच म्हणून समजायचं सगळे.